राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांचा सभागृहात रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर प्रहार जनपक्ष आक्रमक झाला आहे. सिल्लोड तहसील कार्यालयात प्रहार जनपक्ष यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं आणि यामध्ये सरकारला तातडीने मागण्या मान्य करण्याची मागणी केली आहे केली जात आहे. प्रहार संघटनेचे कार्यकर्ते यांनी असं म्हटलं की जिथं सरकारनं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे त्या सभागृहात कृषी मंत्री मात्र रम्मी खेळतात आणि इथं जमिनीवर शेतकरी आत्महत्या करतात, शेतीमालाला हमी भाव नाहीत, दिव्यांग आजही मानधनाच्या प्रतीक्षेत आहेत. बच्चू कडू यांनी चोवीस जुलै महाराष्ट्र बंद, कारण सरकारचं डोकं ठिकाणावर आणायचं असेल तर आता रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे, असं यांनी स्पष्ट म्हटलं आहे.
या ठिकाणी आम्ही महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे यांनी जे आता सभागृहामध्ये रमीचा खेळ खेळताना आपण आपण सगळ्यांनी पुऱ्या महाराष्ट्राने पाहिलं, तर जे सभागृह शेतकऱ्यासाठी एक आशादायी ठिकाण आहे त्या ठिकाणाहून हे जर रमी खेळत असेल तर त्या रमीच्या खेळातून जो जुगारातून जो पैसा उपलब्ध होईल त्या पैशातून शेतकऱ्याची कर्जमाफी व दिव्यांगाच्या मानधनात वाढ करण्यात यावी अशी मागणी आम्ही तहसीलदार साहेबांकडे का केलेली आहे. दुसरा पण अजून ह्या सरकारच्या विषयी आमचा खेद शेतकऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त करत आहेत. आपले जे बबनराव लोणीकर जे आहेत या सरकारमधले, त्यांनी सुद्धा शेतकऱ्याचा असा अपमान केला की तुमच्या अंगावरचे कपडे सुद्धा आमच्या पैशातून आहे, तुमच्या बहिणीला पगार सुद्धा आम्ही देतो, अशा प्रकारचे वक्तव्य हे वेळोवेळी लोक करत आहेत. माणिकराव कोकाटेचं एक वेळेस नाही तर आठ वेळेस यांनी चुकीचं का वक्तव्य या अगोदर पण केलेलं आहे. शेतकऱ्याचा काय ढेकळाचा पंचनामा करायचा आहे का, अशा पद्धतीचं ह्या जखमेवर मीठ चोळणारे हे सरकार आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या यामुळं आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
माझं म्हणणं ये- येणाऱ्या चोवीस तारखेला आम्ही प्रहार जनशक्ती पक्षातर्फे तसेच प्रहार अपंग क्रांती आंदोलक या संदर्भातून प्रहार जनशक्ती पक्षाचे पक्षप्रमुख माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षतेखाली प्र आपल्या राज्यव्यापी <clears throat> रा रास्ता रोको आंदोलन पुकारलेलं आहे.
राज्यव्यापी रस रस
तरी आम्ही असं आवाहन करतो की लगेचच त्यांनी कर्जमाफीची घोषणा करावी आणि या आंदोलनास थोडा आळा घालावा अशी मी विनंती करतो. तारीख येणारी चोवीस तारीख येणारी चोवीस तारीख
गुरुवार रोजी
टायमिंग काही ठरलेलं नाही.
सकाळी आठ ते दहा वाजे.
काय दुर्दैव आहे शेतकऱ्याचं, कृषी मंत्रीच रमी खेळताना मीटिंग करतंय. आणि काल विधानसभेत त्यांनी कर्जमाफीच्या बाबतीत समिती गठीत केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काय उपाययोजना करू याच्यासाठी समिती गठीत करतंय. आणि आमचे कृषी मंत्री आता ही आठवी नववी चूक असेल, यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या?
म्हणजे इकडे शेतकऱ्यांना सांगायचं आहे का तुम्ही दारू पिताय म्हणून लग्नात खर्च होते म्हणून तुम्ही तुमच्यावर कर्ज होतं आणि आमचा कृषी मंत्री जर रमीत गा गुंग असन तर मग शेतकऱ्याचं भलं काय होईल? मी शाहूवाडीमध्ये आहे, प्रचंड जनावराचा त्रास आहे, प्रचंड नुकसान आहे आणि कर्जा बाजारीच्यामुळं प्रचंड आम्ही पाहतोय का पुरा शेतकरी संकटात आलेला आहे. अशा वेळेस अधिक जास्त टेक्निकली गोष्टी न करता सरळ सरळ कर्जमाफी करून मग उपाययोजना करा ना. आता पहिले गरज आहे, तो सलाईनवर लागला आहे, आयसीयूमध्ये आहे. आयसीयूमध्ये पेशंट असताना त्याला आता तातडीच्या औषध उपचाराची गरज आहे आणि तुम्ही सांगताय का नाही आता आम्ही उपाययोजना शोधू आणि मग पाहिलं तर कर्जमाफीकडे जाऊ. तर जेथपर्यंत कर्जमाफीची घोषणा होत नाही, तारीख निश्चित होत नाही, तोपर्यंत आंदोलन चालू राहील आणि चोवीस तारीख पुऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकदीनं चक्काजाम होईल.